नमस्कार, प्रहार बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे संभाव्य वेळापत्रक जाहीर झाले असून यंदा प्रथमच दोन्ही परीक्षा नियोजित तारखेपेक्षा आठ ते दहा दिवस अगोदर होणार आहेत. बारावीची लेखी परीक्षा दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत, तर दहावीची लेखी परीक्षा ही एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. बँकेत काम करण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आयने नुकतीच भरतीची अधिसूचना जारी केली आहे. त्यानुसार बँकेत तब्बल एक हजार तीस पदांची भरती होणार असून इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करावा लागणार आहे. एस बी आयच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकता. तर ही वेबसाईट तुम्ही खाली स्क्रीनवर पाहू शकता. अर्ज करण्याची अंतिम तारीख ही चौदा ऑगस्ट असणार असून त्यामुळे लवकरात लवकरच पात्र आणि इच्छुकांनी या संधीचा फायदा घ्यावा असं आवाहन आम्ही करतोय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र निवडणूक आयोग कधीचा मुहूर्त लावणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. दरवेळीप्रमाणे विधानसभा निवडणुका ऑक्टोबर महिन्यात न होता नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. दिवाळी नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आहे, त्यामुळे दीपावलीनंतर मतदान आणि मतमोजणीचे फटाके फुटण्याची शक्यता आहे. स्टार भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक जिंकल्यानंतर भारतात कधी परतणार याची त्याच्या चाहत्यांना उत्सुकता होती. पण सध्या तरी त्यांना नीरजची अजून एक महिना वाट पाहावी लागणार आहे. कारण म्हणजे नीरज किमान एक महिन्यानंतरच भारतात परतण्याची शक्यता सध्या तरी दिसते. नीरज पॅरिस ऑलिम्पिक दरम्यान काही दुखापतीनं त्रस्त होता. या दुखापतीवर संभाव्य शस्त्रक्रिया आणि आगामी डायमंड लीग स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा की नाही याबद्दल वैद्यकीय सल्ला घेण्यासाठी तो जर्मनीला रवाना झाला आहे. त्यामुळे किमान एक महिन्यानंतरच तो भारतात परतेल ही माहिती त्याच्या कौटुंबिक सदस्यांनी दिली आहे. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.